नमस्कार मंडळी, मी फोर्चूनर मैदानाबद्दल एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की सर्वांच्या मनात प्रश्न उपस्थित राहील अशी अपडेट आहे. तर भावांनो, हे मैदान जाहीर झाल्यापासून मैदान कसं होईल, ओपन की आदत की दुसा, आपण सांगणार आहोत. हे कधी जाहीर होणार, तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, मी सकाळची व्हिडिओ टाकली होती की चिमण्याचा पायरा फिक्स झाला, चिमण्या आणि वादल ही घरचीच गाडी शंभर टक्के पळेल. तसेच बकासूरचा पायरा देखील सांगितला होता, बकासूर आणि कारंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी देखील फिक्स, पण हे ओपन मैदानाचे पैरे होते. तर भावांनो, मी आत्ता जी व्हिडिओ घेऊन येणार होतो ती अशी व्हिडिओ होती की खेळ पायऱ्यांचा, पण मला आत्ता अशी माहिती मिळतोय की ओपनचं मैदान होईल की नाही, की आदत मैदान होईल की दुसरा मैदान होईल, नक्की काय. त्यामुळे मी खेळ पायऱ्यांचा ही व्हिडिओ घेऊन नाही आलो, पण ही तुम्हाला एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. तर नक्की घडलं काय, तर भावांनो, चंद्रार दादांचं हे मोठं मैदान आहे. प्रथम क्रमांक फोर्च्युनर असलेलं, द्वितीय क्रमांक थार, तृतीय ट्रॅक्टर, चतुर्थ पंचम ट्रॅक्टर, षष्टमला बुलेट, नंतर सप-, स-, सप्तम ते दशमपर्यंत बाईक. हे मैदान नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शिवसेना पहिलं अधिवेशन श्रीनाथ केसरी दोन हजार पंचवीस हे मैदान आहे. पण त्यावेळी तीन फेऱ्याचं मैदान जाहीर झालं नऊ नोव्हेंबर रोजी. पण एक गोष्ट जाहीर नव्हती झाली, ती म्हणजे हे मैदान कोणतं, ओपनचं मैदान की दुसा की आदत. तर भावांनो, ह्याच्यावरच चर्चा खूप चालू आहेत. खरं तर, अ, रुत्समे हिंद केसरी पर्व वन झालं होतं तेव्हा ओपनचं मैदान झालं होतं. त्यावेळी बकासूर आणि मैब्याने बाजी मारली होती, दोन थार जिंकल्या होत्या दोन्ही नंदींनी. तर भावांनो, ह्या वर्षीचं मैदान कसं होईल अजून हा प्रश्न उपस्थित आहे. अजून काहीही फायनल नाही, पण हा निर्णय कधी येईल, फायनल कळेल कधी. तर भावांनो, मला असं कळालेलं आहे की जे चो-, अ, चोवीस तारखेला सातेवाडीचं मैदान आहे, या सातेवाडी मैदानापर्यंत आपल्याला हा निर्णय समजणार आहे. तर बरीच चर्चा अशी रंगू लागली की एक आदत बैल किंवा एक दुसरा बैल असं मैदान देखील होऊ शकतो किंवा ओपन, ह्याचं उत्तर आपल्याला दोन दिवसात नक्कीच मिळणार आहे. नक्की मैदान कसं होईल की मी बरेच जणांची सूत्रांकडून माहिती घेतली, तर काहींची जास्त चर्चा अशी रंगू लागली की एक दुसरा एक बैल असं मैदान ठेवण्याचं प्लॅनिंग आहे, तर काही म्हणतात एक आदत एक बैल. तर नक्की कसं आहे, ओपनचं आहे की आदत दुसरा, याचं उत्तर आपल्याला सातेवाडी मैदानापर्यंत नक्कीच कळेल, कारण की चंद्रार दादा बाईट देतीलच युट्यूबच्या माध्यमातून सर्वांना. हे नक्की मैदान कसं असणार ही अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. मैदान कसं होईल त्यामुळे मी खेळ पायऱ्यांचा ही व्हिडिओ घेऊन येणार होतो, पण ही व्हिडिओ थांबवलेली आहे. मैदान कसं होईल त्या त्याच्यावर डिपेंड असणार, कारण की सर्व टॉप नंदींचे ओपनचे पैरे फिक्स झालेले आहेत. एवढं निश्चित जर एक आदत एक दुसरा असं मैदान झालं तर सर्व हे पैरे फुटणार आणि एक दुसरा एक दुस-, दुसरा बैल आणि आदत बैल सोबत पैरं शोधायचं चालू होईल, लगेच पैरे करतील. त्यामुळे संभ्रम निर्माण करणारा हा प्रश्न आहे. याचं उत्तर दोन दिवसात मौजे सातेवाडी मैदानापर्यंत आपल्याला चंद्रादादा पाटलांची ही मुलाखत सापडेलच युट्यूबच्या माध्यमातून, तेव्हा नक्कीच उत्तर येईल. धन्यवाद भावांनो.